मिरजेत महादेव दबडे यांच्याकडून मिरवणुकीचं स्वागत मुस्लिम बांधवांना दिल्या शुभेच्छा मिरज शहरात ईद निमित्त भेटी देऊन निघालेल्या अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस मिरज विधानसभा महादेव दबडे यांनी स्वागत केलं यावेळी त्यांचा ठिकठिकाणी मुस्लिम बांधवांच्या वतीनं विविध मंडळांनी सत्कार केला मिरज मध्ये ईद ए मिलाद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली या निमित्ताने मिरज शहरामध्ये मुस्लिम बांधवांच्या वतीनं भव्य मिरवणूक काढण्यात आली यावेळी शहरातील हजारो मुस्लिम बांधव आणि तरुण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते बैलगाडी उंट घोडे यासह शहरातील प्रमुख मार्गावरून ही मिरवणूक काढण्यात आली शांततेत आणि मोठ्या उत्साहात ईद ए सण साजरा करण्यात आला गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर मुस्लिम बांधवांनी अनंत चतुर्थीनंतर ईद ए मिलाद साजरा करण्याचा निर्णय घेतला या मिरवणुकीमध्ये जे नागरिक आणि मुस्लिम बांधव सहभागी झाले होते त्यांचे राष्ट्रवादीचे मिरज विधानसभा अध्यक्ष महादेव दबडे यांनी स्वागत केलं यावेळी त्यांनी येणाऱ्या मिरवणुकीत सहभागी होऊन सर्वांना शुभेच्छा दिल्या यावेळी त्यांचा दर्गा खादिम तर्फे सत्कार करण्यात आला महानकरी नीपसाठी आदिमानी मिरज ताज्या बातम्यांसाठी महानकरीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा